प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यावर हल्ला करणाऱ्यांना तात्काळ अटक करा या मागणीसाठी ओबीसी समाजाच्या वतीने गेवराई पोलीस ठाण्यास निवेदन देण्यात आले. यावेळी ओबीसी नेते प्राध्यापक PT Chavan यांच्या नेतृत्वामध्ये मोठ्या संख्येने ओबीसी बांधव एकत्रित आले होते. सदर निवेदन आज मंगळवार दिनांक 1 ऑक्टोबर रोजी दुपारी 3 वाजता दिले आहे.
शासनाने आणि महाराष्ट्र शासनाने या संदर्भात काही पावले उचलली नाही, कारवाई केली नाही तर संबंध महाराष्ट्रातील सर्व रस्ते आम्ही चक्काजाम करणार आहोत. हे आमचे प्रदेश कार्यकारिणी जी आहे त्याची रात्री 3 वाजता बैठक झाली. त्यांच्या आदेशानुसार आम्ही आज हा एक निवेदनाचा एक छोटेखानी कार्यक्रम आम्ही करत आहोत. आम्ही अतिशय शांततेच्या मार्गाने आलो, त्याच मार्गाने परत जाणार. परंतु आमच्यावर पोलीस प्रशासनाने वेळ आणू नये. रस्ते आम्ही अडविणार, आम्ही शहर बंद करणार, आम्ही चक्काजाम करणार, ही वेळ आपण आणू नये ही आमची विनंती आहे. आम्ही आता त्या गुन्ह्याला वगैरे घाबरत नाही. आमचा लाख मोलाचा माणूस जर काल गेला असता तर ओबीसी आज रस्त्यावर आला असता, वाऱ्यावर सोडण्याचा हा कार्यक्रम झाला असता. म्हणून ही सहन करण्याच्या पलीकडची गोष्ट आहे, घटना आहे. त्यांना आता तुम्ही सर्वांनी व्हिडिओ बघितलेला, त्याच्यामुळे त्याच्यावर अधिक बोलण्याचे काही कारण नाही. ही आमच्या भावना प्रशासनापर्यंत, शासनापर्यंत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांच्यापर्यंत आपण पोहोचवा. आणि दुसरी एक मागणी आहे की आज मितीला हाके सरांना आणि नवनाथ आबा वाघमारे यांना Y+ दर्जाची पोलीस सुरक्षा आहे. या निवेदनाच्या मार्फत आम्ही इथं स्पष्ट लिहिलेलं आहे, हाके सरांना Z+ सुरक्षा पाहिजे. बरोबर आहे. आमचे ओबीसीचे नेते लक्ष्मणराव हाके सर आणि नवनाथ आबा वाघमारे यांना Z+ सुरक्षा तातडीने प्रशासनाने लागू करावी आणि त्यांच्या जीविताला धोका आहे, त्यांच्या जीविताचं रक्षण करण्याचे काम प्रशासनाचं आहे. त्यांच्या जीवाला जर काही बरं वाईट झालं तर महाराष्ट्र पेटता दिसेल, एवढा एक इशारा या निमित्ताने आम्ही देत आहोत. धन्यवाद.
जी साहेब.